सकाळच्या नाश्त्यासाठी आणि रात्रीच्या जेवणासाठी मी एक असं पीठ तयार करून ठेवलं ज्यासाठी डाळ तांदूळ भिजवायची अजिबात गरज नाही. अगदी पंधरा मिनिटात तुम्ही हे पीठ आहे ते तयार करू शकता आणि एकदा का हे पीठ तुम्ही बनवून ठेवला तर तीन महिने आरामात टिकतं आणि अगदी झटपट आपण त्यापासून idli बनवू शकतो. ह्या धावपळीच्या युगात आपल्याला हे झटपट असे पीठ बनवून ठेवलं तर आपला नाश्ता आहे तो पटकन होईल. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रिया किचनमध्ये. आज मी तुम्हाला idli primix कसं बनवायचं तेही पंधरा मिनिटात ते दाखवणार आहे. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इडली प्रीमिक्ससाठी आपल्याला सुरुवातीला डाळ आहे ती थोडीशी भाजून घ्यावी लागेल. त्याच्यासाठी मी गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली. कढई हलकी गरम झाली की आपण त्याच्यामध्ये एक वाटी उडीद डाळ घालून घेऊया. उडदाची डाळ आहे ती आपल्याला लो फ्लेमवर अगदी खमंग असा वास येऊपर्यंत परतून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, त्याचा आपल्याला कलर चेंज करायचा नाही, फक्त हलकासा गरम करून घ्यायचा आहे. मी ते पाच ते सात मिनिटं अगदी लो फ्लेमवर डाळ आहे ती भाजून घेतली. आणि लक्षात ठेवा, कलर चेंज होईपर्यंत आपल्याला डाळ भाजायची नाही, हलकीशी गरम हवी. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा कप पोहे घालून घ्यायचे आहेत. जे आपण कांदे पोहेसाठी वापरतो तेच पोहे मी इथं अर्धा कप घेतले, तेही आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. पोह्यांचाही कलर आपल्याला इथे चेंज होऊन द्यायचा नाही. आणि मी इथे अजूनही गॅसची फ्लेम आहे ती लोच ठेवल्या. लो फ्लेमवर आपल्याला दोन्ही डाळ आणि पोहे ते भाजून घ्यायचे. हलकेसे गरम झालेत बघा. त्यानंतर कढई ती गॅसवरून खाली उतरून ठेवूया. डाळ आणि पोहे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला ते बारीक करून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटं लागतील आपल्याला डाळ तांदूळ थंड होण्यासाठी. त्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक होता होईल तेवढी त्याची पावडर करून घ्यायची आहे. मी ते सगळं डाळ आणि पोहे ते एकदम बारीक करून घेते. हे बघा, आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपल्याला डाळ आहे ती बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा हे चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मी एका भांड्यामध्ये चाळण ठेवून घेतली. मी ते गव्हाच्या पिठाची चाळण घेतल्या, त्यामध्ये आपण संपूर्ण पावडर आहे ती घालून घेऊया, जेणेकरून आपल्याला छानशी एकसारखी पूड मिळेल. पूड आहे ते चाळणीने चाळल्यामुळे आपलं idli आहे ती छान मऊसूत होते. ही स्टेप तुम्ही स्किप करू नका.
इथं आपल्याला अगदी बारीक अशी पूड मिळालेली आहे. मी पुन्हा ते राहिलेलं मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेतलं, पुन्हा चाळून घेतले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये दोन कप तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एक कप उडीद डाळ, अर्धा कप पोहे आणि दोन कप आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. मग तुम्ही कोणत्याही ग्लासचा किंवा वाटीचा वापर केला तरी चालेल, फक्त प्रमाण आहे ते लक्षात ठेवा. आता संपूर्ण पीठ आहे ती चांगली मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि ते पाऊण चमचा खायचा सोडा घालून घ्यायचा आहे. खायचा सोडा आहे तो थोडासा फ्रेशच हवा, फ्रीजमध्ये ठेवलेला किंवा जास्त जुना सोडा आहे तो वापरू नका. आता सोडा आणि मीठ आहे ते पिठात चांगलं मिक्स करून घेऊया. आणि हे पीठ आहे ते तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा काचेच्या एखाद्या बरणीमध्ये आरामात ठेवू शकता. त्याला ओला चमचा किंवा पाण्याचा हात लागणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर आपलं पीठ आहे ते खराब होऊ शकतं. आता मी ते एका काचेच्या बरणीमध्ये हे पीठ आहे ते भरून ठेवते. अगदी तीन महिने आरामात टिकतं हे पीठ आणि आपला झटपट असा नाश्ता तयार होतो. सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही हे पीठ आहे ते वापरून idli बनवू शकता. अगदी मऊ लुसलुशीत अशा आपल्या ह्या प्रीमिक्सपासून idli आहे ते तयार होतात. आता फक्त idli बनवताना आपल्याला त्याच्यामध्ये पिठात पाणी आणि थोडंसं दही घालून idli बनवायची आहे. तर ह्या प्रीमिक्सपासून idli कशी बनवायची ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवते. त्याच्यासाठी दोन कप मी ते idli primix घेतलं आहे. दोन कप प्रीमिक्समध्ये मीडियम साईजच्या आपल्याला वीस इडल्या जरी तयार होतात. आता त्याच कपाने मी इथे एक वाटी फ्रेश दही घेतलं आहे. दही ते पिठात चांगलं मिक्स करून घेऊयात. त्याच्यानुसार आपल्याला आता त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. इथे थोडं थोडं पाणी घालून घ्या. मी त्या सुरुवातीला एक कप पाणी घेतलं आहे आणि पिठाच्या गुट्या होऊन देऊ नका. एकसारखं आपल्याला पीठ आहे ते हलवत राहायचं आहे. मी इथे पूर्ण एक कप वापरला आहे, तरी मला आणखी पाणी लागणार आहे. त्यानंतर मला इथे पुन्हा मी पाऊण कप पाण्याचा वापर केला आहे आणि तुम्ही बघू शकता आपलं पीठ आहे ते तयार झालं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला इडलीचं पीठ हवं. आता इडलीच्या स्टँडमध्ये मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एक एक पळी मिश्रण आहे ते घालून घेऊयात. आणि मी इडलीचं भांडं आहे ते सुरुवातीलाच गरम करायला ठेवलं होतं. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला idli आहे ते वाफवायला ठेवायचे आहेत. पाणी थंड असताना वाफवायला ठेवू नका. आणि लो फ्लेमवर आपल्याला दहा ते पंधरा मिनटं इडल्या आहेत त्या वाफवून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता इडल्या आपल्या तयार झाल्यात. अगदी मऊ लुसलुशीत अशा ह्या आपल्या इडल्या तयार होतात. तुम्ही ह्या इडल्या आहेत त्या सांबरसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला इडल्या आहेत त्या डिमोल्ड करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट आपला हा नाश्ता तयार होतो. idli काढण्यासाठी मी ते चमच्याला थोडंसं पाणी लावून घेतलंय, म्हणजे idli ती चिकटणार नाही. आणि तुम्ही बघू शकता पटकन आपली idli आहे ते भांड्यापासून वेगळी झाल्या. अशा प्रकारे मी सगळ्या इडल्या आहेत त्या काढून घेते. अगदी पंधरा मिनिटात आपला हे प्रीमिक्स बनवून इडल्याही तयार होतात. मी सगळ्या इडल्या आहेत त्या काढून घेतल्या. तर तुम्हाला ही कशी वाटली इडली प्रीमिक्सची रेसिपी ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.